अळूच्या भाजीची संपूर्ण प्रोसिजर आपण एकच भांड्यामध्ये केलेली आहे, तरी पण भाजीचा रंग आणि टेक्स्चर बघू शकता अगदी परफेक्ट आलेला आहे. छान अशी मस्त हिरवीगार आपली भाजी ही तयार झालेली आहे. तुम्ही ही चमचमीत आणि चटपटीत अशी अळूची भाजी भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबतही खाऊ शकता. आणि कुकरमध्ये तयार केल्यामुळे अगदी पटकन ही तयार होते ही भाजी आणि या भाजी बनवायला जास्त झंझट पण नाही लागत. भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट आलेली आहे. या कन्सिस्टन्सीची भाजी तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता, इवन टिफिनला सुद्धा नेऊ शकता तुम्ही भाजी ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, भाजीला नाव कुठलंही द्या आणि कुठल्याही पद्धतीने करा, लागते मात्र एक नंबर. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि जनरली अळू हा सगळ्यांनाच माहीत आहे, पण त्याच अळूला चमकुरा किंवा धोपाई म्हणतात. तुम्ही जर विदर्भात जाल तर या नावाने तो ओळखला जाते. आणि आपण आज जे आहे त्या धोप्याची डाळभाजी बनवतो आहे आणि अळूचं फतफद किंवा त्याला काही ठिकाणी गरगटा पण म्हणतात अळूचं, तसं वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या ठिकाणी तो ओळखला जातो. आणि आजची जी भाजी आहे आपण छान चमचमीत आणि चटपटीत अशी भाजी बनवणार आहेत. अगदी वन पॉट रेसिपी आहे, म्हणजे इथे त्रास आणि वेळ जे आहे वाचवून आपण ही भाजी केलेली आहे. काही छोट्या मोठ्या याच्यामध्ये टिप्स आहेत, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पटकन होणारी रेसिपी आहे, काही त्याला वेळ लागत नाही. तुम्ही जर कुकरमध्ये ही भाजी तयार केली तर आपण रेसिपी बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. ही रेसिपी तयार करण्यासाठी सर्वात आधी चण्याच्या डाळीला एक ते दीड तास आपल्याला भिजत घालायचं आहे. तर या डाळीला धुवून घ्यायचं दोन पाण्याने आणि वरपर्यंत पाणी येऊ देऊन या डाळीला आपण भिजत घालू. म्हणजे तुमच्याकडे इतका वेळ नसेल ना तर हे तुम्ही गरम पाण्यात पण भिजू घालू शकता, त्याच्यामुळे काय होईल की ती लवकर भिजल्या जाईल. आणि त्याच वाटीने हे शेंगदाणे घेतले तर या शेंगदाण्याला पण एक पाण्याने धुवून घ्यायचं आणि भिजत घालायचं. आणि त्यानंतर आपण ही इथे अळूची पानं घेतलेली आहे. याला विदर्भात तुम्ही जाल तर याला धोपा म्हणतात किंवा चमकुरा पण म्हणतात, तर अशा वेगवेगळ्या नावाने हा ओळखला जातो. आणि हे जे दोन प्रकारचा हा चमकुरा किंवा अळू असतात, एक तर अळूची वडी बनवायसाठी वापरतात आणि एक भाजीसाठी. तर जो भाजीसाठी वापरला जातो ना तर तो काय असतो ना थोडासा लाईट ग्रीन असतो आणि जो अळूसाठी वापरला जातो तो डार्क ग्रीन असतो. तर तो ओळखायचा कसा त्याच्यासाठी म्हणून सांगते, म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी आहे. आणि जो अळूचं जे पान असतं ना तर त्याची जी मार्जिन असते पानाची ती एकदम डार्क ब्राऊन असते. आणि याला बघू शकता तुम्ही, याला मार्जिन नाही आहे, म्हणजे आहे ती मार्जिन पण ती त्याच कलरची आहे. नंतर हे जी त्याची देठं असतात किंवा दांड्या असतात तर त्या पण त्या डार्क असतात आणि याच्या बघा लाईट असतात ॲज कम्पेअर टू, म्हणजे ओळखायला गेलं तर परत पानं पण आकाराने थोडी छोटी असतात, थोडासा पाण्याचा स्लाईट शेप पण वेगळा असतो. तर असं याचं आयडेंटिफिकेशन आहे की हा अळूचा आहे की भाजीचं आहे ते कसं ओळखायचं. थोडंसं तुम्ही पानाला जेव्हा हात लागाल ना तर त्या पानाचं टेक्स्चर पण थोडं वेगळं असतं, म्हणजे अळूचं अळूवडीसाठी वापरतो ते आणि भाजीसाठी वापरतो. तर हा जो आपण घेतलेला आहे अळू तो भाजीचा अळू आहे. आणि काय आहे ना की मी हाताला तेल आधीच लावून घेतलं आहे. काय होतं याला थोडी खाज येते, म्हणजे अळूसाठी जे पानं वापरतो ना त्याला एवढी खाज राहत नाही, पण जे भाजीसाठी वापरतो स्पेशली त्याला थोडी खाज असते, म्हणून हाताला खोबऱ्याचं किंवा खायचं तेल लावून घ्यायचं. आणि आता आपल्याला हा साफ करायचा आहे. तर साफ काय करायचं आहे की हा जी मोठी एक त्याला मिडल हे असते, व्हेन असते, म्हणजे शीर म्हणू, तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे चाकूच्या साहाय्याने. तर पहिल्यांदा हा जो त्याचं देठ आहे किंवा हा जो दांडी आहे त्याची, तर ती तोडून टाकायची आणि नंतर हा जो पोर्शन आहे थोडासा जाडसर आलेला तो आपण चाकूच्या साहाय्याने काढून टाकायचा असं. किंवा बाजूच्या साईडला दोन अजून मोठ्या असतात तर त्या थोड्या जास्त मोठ्या असतील तर त्या पण तुम्ही काढू शकता. म्हणजे ह्या ज्या इथे आहे ना या बाजूला, हे इथे ह्या पण कधी कधी मोठ्या असतात, पानं मोठी असेल तर त्या मोठ्या होतात तर त्याही काढू शकतात. पण याची काढायची गरज नाही, कारण हीच जास्त मोठी झाली होती म्हणून ही मधली जी आहे ती काढून घ्यायची. शक्य असेल तेवढी, जेवढी बाहेर आली आहे तेवढी काढून घ्यायची. बघू शकता हे अशा पद्धतीने हे आपण साफ करून घेऊ. इथे आपली पानं तर सगळी झाली आहे, त्याच्या शिरा काढून आणि देठं पण आपण साफ करून घेऊ. तर देठाचा हा पुढचा आणि पाठीमागचा दोन्ही भाग थोडे थोडे कट करून घ्यायचे, म्हणजे त्याच्या ज्या हे पापुद्रा आहे तो व्यवस्थित निघतो. आणि अळू काय आहे ना पावसाळ्यात येणार आहे किंवा दलदल जागेमध्ये लागतो, त्याचे कंद असतात. तुम्ही एकदा एखादा कंद लावला तर दरवर्षी त्याचे कंद जे आहे ते वाढत जातात आणि असा तो स्प्रेड होतो पटकन. खरं तर हा रानभाजीच्याच प्रकारात येतो, कारण पावसाळा आला की हे बरोबर निघतात. त्याचे कंद जे आहे ते लावावे लागत नाही. एकदा एखादा कंद तिथे लागल्या गेला की याची जे आहे ते भरपूर प्रमाणात हे वाढतात. मग याला वाढ पण खूप असते, भरभर वाढतात असे आणि एकाचे खूप सारे असे जमा होतात, ज्याची तुम्हाला लागवड करायची गरज नाही. पण आणि हा जो भाजीचा अळू आहे ना किंवा चमकुरा हे सगळीकडे आढळतो, पण जो अळूचा आहे ना तो ठराविक भागामध्येच तो आढळतो, तो सगळीकडे आपल्याला दिसत नाही अळूवडीचा. आता ही धोप्याची पानं साफ करून तर झालेली आहे, पण हे कापायचे आपल्याला, कारण हे कापायला पण खूप बारीक बारीक अशी आपल्याला कापावं लागते. तर एक विशिष्ट पद्धतीने आपण हे कापून घेऊया जेणेकरून ती फाईन कापल्या गेली पाहिजे. त्याच्यामागचं कारण पण असं आहे, कारण तुम्ही जर पालक बघाल ना तर पालक असा छान एकजीव होतो थोडासा जरी घोटला तरी आपण, पण हे तसं होत नाही. याच्या पाण्याचं जे टेक्स्चर आहे थोडं सिल्की असतं, त्याच्यामुळे हा असा एकजीव होत नाही, म्हणून अगदी बारीक कापून घ्यायचा असतो. तर मी काय करते, काही थोडे पानं जे आहे चार पाच पानं असे एकावर एक ठेवते आणि हे कापून घेते. तर याला आपण कशा पद्धतीने कापायचं, तर याच्या मी अशा फोल्ड करून घेते, जेणे म्हणून आपण याला असं फोल्ड करून घेऊया. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही कापू शकता, तुम्हाला जसं सोयीचं जाईल तसं कापून घेऊ. तर तुम्ही बघू शकता.
चिरून घेऊ शकता तुम्ही, कापून घेऊ शकता. अशा वेगवेगळ्या फोल्ड केल्यामुळे काय होतं ते छान असं फाईनली असं हे होतं. आणि हे सगळं आता एकत्र धरून अगदी जवळजवळ चाकू घेऊन आपल्याला हे कापायचं आहे. आणि हे साफ करायच्या आधी मी स्वच्छ धुवून घेतलेला होता, धुवून घ्यायचा हा साफ करायच्या आधी. तर तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने भाजी जी आहे ती चिरून घ्यायची आपल्याला. अगदी तुम्ही बघू शकता इथे सगळी भाजी चिरून झालेली आहे, छान बारीक बारीक मी चिरून घेतली अशी. आणि ही जी देठं आहे ते या देठांना पण फाईनली चॉप करायचं आहे. तर असे पाच सहा देठं जे आहेत ते एकसारखे असे लाग लावून घ्यायचे आणि मग अगदी जवळजवळ चाकू नेऊन अगदी याला पण आपण फाईनली चॉप करून घेऊ. दांड्या पण कापून झाल्या आहे आणि मी ते याच्यामध्ये टाकून घेते. कोणी कोणी हे भाजीमध्ये घालत नाही, तुम्हाला नको असेल तर तुम्ही पण अवॉइड करू शकता, पण मी हे घालून घेते भाजीमध्ये किंवा याची वेगळी भाजी पण तयार होते. छान अगळपगळ कांदे घालून मस्त भाजी होते याची, मोकळी तव्यावरती करायची. इथे आपले शेंगदाणे आणि चण्याची डाळ पण छान फुलली आहे, तुम्ही बघू शकता. आपण याच्यामधलं आता हे पाणी काढून घेऊ आणि त्याच्यामध्ये दुसरं पाणी तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालतं. भाजी आपण कुकरमध्ये करतो आहे, तर ही चिरून घेतलेली देठं आणि पानं याच्यात टाकून घेऊ आपण कुकरमध्ये सर्व. त्यानंतर ही चण्याची डाळ, शेंगदाणे, एक कांदा आहे सो बारीक चिरून घेतलेला एकदम. नंतर हे सात ते आठ कढीपत्त्याची पानं आहे, त्याला पण मी कापून घेतलेलं. नंतर ह्या कोथिंबीरीच्या काड्या आहेत त्या पण छान बारीक चिरून घेतल्या. नंतर हे एक ते दीड इंची आल्याचा तुकडा होता, तर त्याला मी असं बारीक चाकूनी छान कापून घेतलेलं. तुम्ही ही हिरवी मिरची आहे, तर तीन मी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्याला पण छान असं बारीक कापून घेतलेलं. हे पाच ते सहा मिरे आहे, मी खलबत्त्यामध्ये असे बारीक करून घेतले, ते टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. तर मी इथे हे एक ग्लास पाणी घेतलं. आता या कुकरला झाकण लावून आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती शिजून घ्यायचं आहे, म्हणजे चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊ. आणि नंतर गॅस जो आहे तो एकदम स्लो करायचा आणि स्लो गॅस केल्यानंतर तीन चार मिनिट परत होऊ द्यायचं आणि मग शिट्टी नाही होऊ द्यायची, म्हणजे शिट्टी व्हायला आली की लगेच गॅस बंद करून द्यायचा. कुकरला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आपण कुकर उघडूया आणि बघूया. आणि तुम्ही बघू शकता भाजी मस्त शिजलेली आहे, एक्झॅक्ट छान एकजीव झालेली आहे भाजी.
थोडेसे चमच्याच्या साहाय्याने आपण तिला असं स्मॅश करून घेऊ, म्हणजे ती पूर्णपणे एकजीव होईल. बघू शकता तुम्ही किती एकजीव भाजी झालेली आहे आणि किती व्यवस्थित शिजली आहे. तर त्याच्या सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे पाणी हे कमी घालून घ्यायचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते मीडियम फ्लेमवरती शिजू द्यायचं. तर ही एक तुम्ही प्रिकॉशन घेतली तर आपली अळू जी आहे ते मस्त शिजते. थोडीशी आपण याला घोटून घेऊया. आमच्या घरी ही अळूची भाजी जी आहे ना ती तुरीच्या डाळीमध्ये केल्या जायची. तर हिरवी आपली भाजीही तयार झाली आहे. तर अशा हिरवा रंग येण्यासाठी काय करायचं ना, एकतर अळूची पानं जास्त घ्यायची आणि डाळ जी आहे ती कमी घालायची. जर तुम्ही डाळ जास्त घेतली आणि अळूचे पानं कमी आहे तर अशा वेळेस काय होतं ना, अळूपेक्षा त्या डाळीचाच हे फ्लेवर जास्त येतो त्या भाजीला. इथे मी चार ते पाच चिंचेचे बुटकं जे आहे ते पाण्यात भिजत घातले होते आणि ते छान भिजले आहे. थोडंसं हाताने असं कुचकरून घ्यायचं म्हणजे त्याच्यामधली जी सालं आहे ती वेगळी होऊन जातात. तर आतली सालं आपण ही काढून घेऊ आणि हे चिंचेचं पाणी आपण याच्यामध्ये टाकून देऊ. याला मिक्स करून घेऊ. चिंच घातल्यामुळे काय होतं ना की तो जो जळजळपणा एक आहे त्याला असतो तो येत नाही. त्याच्यामध्ये मी पाऊण ग्लास पाणी घालून घेतलेलं आणि तुम्ही बघू शकता ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. म्हणजे सुरुवातीला आपण शिजायच्या वेळेस एक ग्लास टाकलं होतं आणि आता पाऊण ग्लास घातलं. तर आपण आता या अळूच्या डाळ भाजीला तडका देऊया. इथे मी दहा ते बारा लसणाच्या कळ्या घेऊन घेतलेल्या आहे, चॉप करून घेते. तशा पद्धतीने मी हा लसूण जो आहे तो चॉप करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही इथे बघू शकता मी एका शेगडीवरती जे आहे ते आपण जी डाळ भाजी शिजवून घेतली ती ठेवली आहे आणि आणि दुसऱ्या शेगडीवरती ती तडक्या पॅन घेतली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल तुमच्या आवडीने घाला, कमी अधिक. सो मी इथे जे आहे ते दीड टेबलस्पून तेल घेऊन घेतलेलं. तेलाला गरम होऊ देऊया. त्याच्यामध्ये दोन ते तीन पिंच हिंग घालून घेऊ. हिंगाला थोडंसं फुलू द्यायचं. एक चमचा मोहरी आणि मोहरीला तडतडू द्यायचं. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊ आणि जिऱ्यालाही चांगलं फुलू द्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये हा लसूण घालून घेऊ. लसणाला आपल्याला करपू नाही द्यायचं आहे खूप, फक्त थोडंसं एक कच्चेपणा त्यातलं जाऊ द्यायचं आहे. नंतर हे धनेपूड आहे एक चमचा आणि अर्धा चमचा लाल मिरचीचं पावडर, कारण आपण हिरवी मिरची पण वापरली, ती तिखटवाली वापरली होती आणि मिरे पण घातले, तरी पण मिरची पावडर जी आहे ती तुमच्या सोयीने टाकू शकता. आता मी इथे गॅस हा बंद करून देते, म्हणजे आपलं तिखट जे आहे ते जळायला नको. आणि ही सगळी फोडणी मी याच्यामध्ये ओतून देते.
तर थोडंसं याला लागलेलं आहे ते पण मी हे करून घेते. आता हे मिक्स करून घेऊ आपण. आता मी त्याच्यामध्ये हा ओल्या नारळाचा किस आहे, पाव कप जो आहे मेजरिंग कप आणि तेवढा घालून घेते. ऑप्शनल आहे कारण ओला नारळ जे आहे भाजीमध्ये हे सगळ्यांनाच आवडतं असं नाही. आणि आता मीठ घालून घेऊया आणि आपण आता हे मिक्स करून घेऊ. मी जे आहे ते दीड चमच्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं, तुम्ही चवीनुसार टाकू शकता. आणि आपण चिंच टाकली आहे त्याच्यामुळे त्याला टेस्ट एक बॅलन्स करायला मी गूळ घालून घेते. बघू शकता असे दोन खडे मी गुळाचे घेतले आहे. एक ते दीड टेबलस्पून हा गूळ असेल. तुम्ही बघू शकता भाजीला उकळी आलेली आहे, पण भाजी मी स्लिमवर करून दिली कारण तो गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळायला पाहिजे त्याच्यामध्ये आणि थोडंसं परत शिजू द्यायचं. इथे मी गूळ घातल्यानंतर या भाजीला तीन ते चार मिनिट शिजवून घेतलं आणि आता इथे आपली भाजी अगदी रेडी आहे. चला गरमागरम सर्व करायला घेऊया. आणि छान चटपटीत आणि चमचमीत असं हे अळूचं फतफद किंवा अळूची पातळ भाजी किंवा चमकुराची डाळ भाजी तयार आहे. आणि तुम्ही जर या पद्धतीने चमकुऱ्याची डाळ भाजी बनवली नसेल तर एकदा नक्की करून बघा. खूप छान रेसिपी आहे आणि खूप चांगली लागते आणि नॅचरली हेल्दी आहे. पावसाळ्यामध्ये मोस्टली येते, त्याच्यामुळे या सीझनमध्ये तो खायचा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.